मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये पत्रकार परिषदेमध्ये एक महत्त्वपूर्ण शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. यामध्ये साधारण नऊ प्रकारचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्यामध्ये शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीबद्दल विविध प्रकारे चर्चा करण्यात आली आहे. त्यामध्ये वाढीव रकमेचे देण्यासाठी त्यांनी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहे. त्यामध्ये एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं पॅकेज त्यांनी जाहीर केलं आहे. नेमकं हा पॅकेजमध्ये काय आहे त्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. सर्वप्रथम पहिला निर्णय म्हणजे शेतकऱ्यांच्या नुकसानीसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं पॅकेज नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी जाहीर करण्यात आलेले आहे. याच माध्यमातून दुसरा निर्णय म्हणजे खरडून गेलेल्या जमिनीसाठी हेक्टरी सत्तेचाळीस हजार रुपये तर तीन लाख रुपये हेक्टरी नरेगाच्या माध्यमातून देण्यात येणार अशा पद्धतीचा दुसरा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याचनंतर कोरडवाहू शेतकऱ्यांना अठरा हजार पाचशे हेक्टरी मदत देणार. या अगोदर आठ हजार पाचशे रुपयांची मदत देण्यात येत होती. आता यामध्ये भर टाकून दहा हजार रुपयांची भर टाकल्यानंतर अठरा हजार पाचशे रुपये कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी हे प्रति हेक्टरी देण्यात येणार आहे. त्याचनंतर चौथा निर्णय म्हणजे हंगामी बागायतीदार यासाठी सत्तावीस हजार हेक्टरी मदत देण्यात येणार आहे. त्याचनंतर बागायतीला बत्तीस हजार पाचशे म्हणजेच फळबागायतीदारांना बत्तीस हजार पाचशे रुपयांची रक्कम प्रति हेक्टरी देण्याचा निर्णय हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. याचबरोबर आता बरेच सारे निर्णय घेण्यात येणार आहे आलेले आहेत. त्यामध्ये विहीर गाळ गेलेले असेल त्यांना तीस हजार रुपयांची मदत या सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. गाळ बाहेर काढण्यासाठी, विहिरीचे पुनर्गठन करण्यासाठी हा तीस हजार रुपयाची रक्कम. त्याचनंतर सातवा निर्णय म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजेच यासाठी दहा हजार कोटी रुपयांची मदत या सातव्या निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे. अशा पद्धतीचे सात निर्णय आणि यानंतरही आठवा निर्णय म्हणजेच या एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांच्या पॅकेजमधून दोनशे त्रेपन्न तालुक्यामध्ये सरसकट मदत जाहीर करणार आणि ती पण अठरा हजार पाचशे रुपयांची. त्याचनंतर नववा निर्णय म्हणजे शेवटचा निर्णय, प्रत्येक शेतकऱ्याला सरासरी सतरा हजार रुपयांची पीक विमाची रक्कम दिली जाणार आहे. अशा पद्धतीचे नऊ निर्णय या राज्य शासनाच्या जी काही परिषद झालेली आहे, मंत्रिमंडळाची बैठक पार पडलेली आहे, यामध्ये झालेली आहे. त्याबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न आपण केलेला आहोत. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती, तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या. पुन्हा एकदा या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, धन्यवाद.